सोन्यानं आता एक लाखांचा टप्पा पार केलाय. जळगावात आज सोन्याच्या दरात चौदाशे रुपयांनी वाढ झाली आहे. आंतरराष्ट्रीय बाजार सोन्यात गुंतवणूक वाढल्यामुळे सोन्याच्या दरावर परिणाम होत आहे. सोन्याचे आजचे दर एक लाख एक हजार रुपये प्रति तोळे आहेत, जीएसटी सह आहेत. तर चांदीच्या दरात एक हजार दोनशे रुपयांनी वाढ झाली आहे. चांदीचे दर एक लाख सात हजार दोनशे रुपये प्रति किलो झाले. मागील सहा दिवसात सोने चार हजारांनी वाढले. सोन्याचे दर वाढल्याने ग्राहकांमध्ये मात्र आता संभ्रम निर्माण झालाय. जागतिक ज्या प्रकारच्या घडामोडी सुरू आहेत, एकीकडे व्यापार युद्धासारखी परिस्थिती असताना सोन्याच्या भावामध्ये अनपेक्षितपणे बदल होतील अशा प्रकारची शक्यता याआधीच तज्ज्ञांनी व्यक्त केली होती आणि अगदी त्याचप्रमाणे आता सोन्याचे दर एक लाखांचा टप्पा ओलांडलाय. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी सचिन गोसावी आपल्यासोबत जोडले. सचिन, आपण पाहतोय सोन्यानं अखेर लाखाचा टप्पा ओलांडलेला आहे, काय अपडेट?
निश्चितच, कारण आपण जर बघितलं तर सोन्याच्या दरामध्ये सातत्याने वाढ होत असल्याचा प्रकार समोर आलेला आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये ज्या घडामोडी सुरू आहेत त्याचा हा परिणाम सुवर्ण बाजारावर होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आज जर आपण बघितलं तर सोन्याचे दर हे एक लाख एक हजार रुपये प्रति तोळे जीएसटी सह केलेला आहे. ऐन लग्न सराई आणि सणोत्सवाच्या काळामध्ये सोन्याने एक लाखाचा टप्पा पार केलेला आहे. आज दिवसभरामध्ये सोन्याच्या दरामध्ये हजार ते बाराशे रुपयांनी वाढ देखील नोंदवण्यात आलेली आहे. तसंच चांदीच्या दरात देखील मोठ्या प्रमाणावर वाढ झालेली आहे आणि चांदी देखील लाखापार गेलेली आहे. आपण जर बघितलं तर भारत, चायना आणि अमेरिका या दोन देशांमध्ये जो टॅरिफ वॉर सुरू आहे त्याचा परिणाम हा भारतातील सुवर्ण बाजारावर होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे सोन्याचे दर हे सातत्याने वाढते आहेत. सहा दिवसांमध्ये सोन्याच्या दरात तब्बल चार हजार रुपये प्रति तोळा वाढ झालेली आहे. त्यामुळे कुठेतरी नागरिकांमध्ये संभ्रम असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. सोने खरेदी करण्यासाठी जेव्हा एखादी ग्राहक सोन, सोन्याच्या दुकानात जातो त्यावेळी सोन्याचे दर हे अचानक वाढलेले असतात, त्यामुळे त्यांचा बजेट बिघडल्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी सोन्याचे खरेदी मोठ्या प्रमाणावर होत होती त्यात देखील काही प्रमाणात घट होत असल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि भारत भारताच्या बाजारपेठेवर देखील याचा परिणाम होत असल्याने अमेरिका आणि चीन यांच्यामधला टॅरिफ वॉर जर लवकर समाप्त नाही झाला आणि त्यांच्यात समझोता नाही झाला तर भविष्यात सोन्याचे दर हे अजून वाढण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे. करण.
नक्कीच सचिन, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी. अखेर सोन्यानं आता एक लाखाचा टप्पा गाठलेला आहे, याची नेमकी काय कारणं असू शकतात ते आपण पाहणार आहोत ग्राफिक्सच्या माध्यमातून. जागतिक मंदीच्या काळात सोनं सुरक्षित गुंतवणूक, सोन्याच्या किमतीत वाढीची काय कारणं आहेत? अमेरिकेच्या टॅरिफ धोरणामुळे जगात व्यापार युद्धाची भीती निर्माण झाली आहे. डॉलरच्या तुलनेत रुपया कमकुवत झाल्यानं त्याचा परिणाम सोन्यावर झाला.
डॉलरच्या तुलनेत रुपया घसरल्यानं सोन्याच्या आयातीसाठी जास्त पैसे आता मोजावे लागतात. भारतात लग्नसराईचा हंगाम असल्यानं सोन्याच्या मागणीत मात्र मोठी वाढ आहे. जागतिक पातळीवर अशांतता असल्यानं सोन्याच्या गुंतवणुकीत वाढ झालेली आहे. जागतिक मंदीच्या ज्या काही घडामोडी सध्या सुरू आहेत, व्यापार युद्धासारखी परिस्थिती आहे, त्याचे बरेच परिणाम या सोन्याच्या भाववाढीमध्ये असण्याची शक्यता आहे. चांदीच्या दरात बाराशे रुपयांनी वाढ झालेली आहे, तर सोन्याच्या सोन्याचा दर सुद्धा आता वाढलाय. मागील सहा दिवसात सोनं चार हजारांनी वाढलं. अखेर सोन्यानं एक लाखाचा टप्पा गाठलेला आहे. त्या प्रकारची शक्यता तत्पूर्वीच वर्तवण्यात आली.